बऱ्याच वेळा कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने बऱ्याच वेळा आलेलो आहे. छोटे मोठे कार्यक्रम मी इथं अटेंड करीत असतो. खरं तर आटपाडीतील सर्व म्हणजे छोट्यापासून मोठे या वस्ताद बांधवांना ओळखतात. या वस्ताद बांधवांना तर या कुस्ती प्रशिक्षण केंद्रावर अतिशय प्रेम असणारे आटपाडीतील लोक, इतकं यांचं जिव्हाळ्याचं नातं आणि इतकं ऋणानुबंध नेहमी जपले. आटपाडीतल्या मोठ्या उद्योगपती असतील ते छोटे असतील, छोट्यातला छोटा सुद्धा बांधव यांना मदत करायसाठी धडपडतो, बरोबर आहे? उद्योगपती प्रत्येक कुठल्या ना कुठल्या अनुषंगाने म्हणजे सिमेंट असेल, वाळू, जे काय लागेल त्या आटपाडीतल्या बऱ्याच लोकांनी यांना मदत केलेली आहे. आमदार साहेब, एवढ्या मदत करून एवढं मोठं साम्राज्य उभं राहणं शक्य नाही. बऱ्याच वेळा इथं मला वाटतं खासदार साहेब पण आले होते, बरेच ते आपले विधान परिषदचे आमदार आपले ते पण आले होते. तर त्यांच्या त्यांच्या लेवलनी त्यांनी सहकार्य केलेलेच आहे. पण आता तुम्ही मला वाटतं आपल्या आटपाडीचं हक्काचे आमदार आहेत, आमच्या सगळ्यांचा हक्काचा आमदार आहे. आणि हे प्रशिक्षण केंद्र तुम्हाला माहिती नसेल, अखंड महाराष्ट्रात सगळ्यात लोकप्रिय आहे. कारण की इथला जो किरण भगत जो लोकप्रिय पैलवान आहे त्याची सुरुवातीची जडणघडण इथं घडते, जो पाया आहे तो इथं झालेला आहे. तसेच कोळेकर बांधव ते इंटरनॅशनल लेवलला खेळले, मेडल, म्हणजे अतिशय उत्कृष्ट पैलवान या प्रशिक्षण केंद्राने दिलेले आहे. म्हणून आमदार साहेब, आपण आता काहीतरी या प्रशिक्षण केंद्राचं किंवा या गावाचं देणं लागतं म्हणून आपण या प्रशिक्षण केंद्राला कुठल्या माध्यमातून कशा पद्धतीने मदत करता येते आता मला माहित नाही, कशा पद्धतीनं काय आता अडचणी पण असतील, वस्तादांना माहीत असेल. आमदार साहेब आता विधान परिषदेवरती येते म्हणजे काहीतरी टेक्निकल गोष्टी घेऊन करता येत असेल. पण आपण थोडंसं सिरियस घेऊन ह्या आपल्या आमच्या आटपाडीची शान असणाऱ्या या प्रशिक्षण केंद्राला एक चांगलं आणि जे वस्तादांची मागणी असेल नक्कीच आपण पूर्ण कराल एवढी या ठिकाणी अभिवचन देतो आणि थांबतो.
या आपल्या वीर हनुमान कुस्ती केंद्राकरिता भेट देण्याकरिता तसेच या कामाकरिता जो काम अपूर्ण राहिलेलं आहे आणि ते पूर्ण काम पूर्ण हाती घेण्याचा जो आज निर्णय घेतला, असे आपल्या सर्वांचे लाडके नेते बहुजन हृदय सम्राट आमदार गोपीचंद पडळकर साहेब व युवानायक अनिल शेख तसेच उपस्थित सर्वजण, आज सकाळी आमदार साहेबांचा फोन आला आणि त्यांनी सांगितले की बडरे वस्ताद बंधू आलेले आहेत आणि त्यांचं जे काय तालमीत काम आहे ते काम तुम्ही अधिकाऱ्यांना घेऊन जावा. आणि त्याप्रमाणे दुपारी आम्ही आलो, पूर्ण कामाची पाहणी केली. त्यानंतर परत 2 दिवसानंतर ते अधिकारी येतील, सर्व माप वगैरे घेतील. आणि त्या पद्धतीनं आमदार पडळकर साहेबांनी आजच बडरे बंधूंना सांगितलेलं आहे की जे आपलं अपूर्ण काम राहिलेलं आहे ते काम 100% पूर्ण करून देऊ अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे. आपणा सर्वांस सांगण्यात आनंद होतो की साहेब, वस्तादांचं मूळ गाव आमचं निंबोडे गाव आहे आणि त्यांचा आम्हाला अभिमान आहे. त्यांच्या तालमीत आमच्या जे सतीश मुढे वगैरे असे बरेच पैलवान या तालमीत चांगलं नाव लौकिक केलेलं आहे. आज आपणा सर्वांना मी एक आठवण करून देतो की बडरे वस्ताद ज्या वेळेला निंबोड्यात राहायचे आणि ते वाळूच्या कुस्त्या करायचे त्यावेळेला त्यांच्याबरोबर आमचे सख्खे मामा आप्पासाहेब अनुसे आणि आमचे मावसबंधू अंकुश उबाळे आणि दादा पिंजारी ही यांची कायम जोडी असायची. आणि बऱ्याच वेळा आम्ही संध्याकाळचं, आता एक TV आहे तेव्हापासून जुनी एक लोक संध्याकाळी जेवणाच्या अगोदर किंवा जेवणानंतर गप्पा मारायचे आणि जुन्या आठवणी सांगायचे. अशा काळात मला माझ्या मामाने सांगितलं की बडरे वस्ताद आम्ही सगळेजण एका सायकलवरती तिघ तिघ जण बसून कुस्त्याला जायचो. आणि त्या काळात रात्री अपरात्री सायकली पंक्चर व्हायच्या, परत ती ढकलत चालत तसंच यायचो. आणि त्यावेळेला कित्येक तरी मुलं अगदी चांगल्या कुस्त्या करायचे, परंतु परिस्थितीमुळं त्यांना तिथपर्यंत जाता आलं नाही. त्या खडतर मार्गातून आपल्या बडरे बंधूने मार्ग काढत काढत इथपर्यंत आले आणि आपल्या तालुक्याचं नाव लौकिक केलं. त्याबद्दल मी तुम्हा दोघाही बडरे वस्तादांचं, दोघाही बंधूंचं तालुक्याच्या वतीनं मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन करतो. ही ग्रामीण भागातील ही असंच आपण ग्रामीण भागातील वाटचाल हळूहळू चालू ठेवावी व नवनवीन मुलं या क्रीडामध्ये घडवावी. आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. या ठिकाणी आम्हा सर्वांना बोलवलं, आमच्या सर्वांचा मान सन्मान सत्कार केला, त्याबद्दल मी आपलं मनपूर्वक आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
वीर हनुमान कुस्ती केंद्र आटपाडी या आपल्या नावाजलेल्या कुस्ती केंद्रामध्ये सहज आम्ही तुम्हाला भेटण्यासाठी आलोय. त्यामुळे आता तुमचा जास्त वेळ घेत नाही, कारण तुमचं झोपेचं टायमिंग मला वाटते लवकर असेल आणि आज आमच्यामुळे तुम्हाला जागं राहावं लागतंय, कार्यक्रमाला यायला उशीर झाला. माननीय अनिल सेठ, माननीय जयवंत भाऊ, आपल्या या कुस्तीचे संस्थापक या केंद्राचे आणि शिवछत्रपती पुरस्कार विजेते माननीय नामदेव बडदे वस्ताद, आपले तुम्हा सगळ्यांना तुम्ही काहीतरी घडावं, तुमच्या आईवडिलांच्या इच्छा पूर्ण व्हाव्या, तुमचं नाव व्हावं, तुमचं करिअर चांगलं व्हावं यासाठी रात्रंदिवस मेहनत घेणारे आपले बुवा वस्ताद, बाकीचे माझे सगळे सहकारी मित्र आणि तुम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तुमची इच्छा असेल, आईवडिलांची इच्छा असेल, आजी आजोबाची इच्छा असेल, त्या खातर आज तुम्ही लहान मुलांपासून सगळे आज काही तरुण मित्र पण इथं पैलवान आहेत, तुम्ही सर्वजण इथं कष्ट करताय आणि तुमची स्वप्न पूर्ण व्हावीत यासाठी रात्रंदिवस मेहनत घेताय. त्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो की तुम्ही चांगले नामांकित पैलवान व्हावं, तुम्ही तुमच्या आईवडिलांचं नाव मोठं करावं, तुम्ही वीर हनुमान कुस्ती केंद्राचं नाव मोठं करावं आणि तुमच्या वस्तादांचं नाव मोठं करावं, अशा मी तुम्हा सर्व पैलवानांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. कुस्ती हा महाराष्ट्राचा अस्मितेचा खेळ आहे. कुस्तीवरती जीवापाड प्रेम करणारी माणसं आहेत. पैलवान जरी नसली मंडळी तरी त्यांना कुस्तीचा एक शौक आहे. कुस्तीत पैलवान चांगले झाले पाहिजे असं सामान्य सुद्धा लोकांना वाटतं आणि तुमची मैदानं बघायला सामान्य लोक सगळी गोळा होत असतात. तुम्हा सगळ्यांना माझी एक विनंती आहे, कुस्ती करत करत तुम्ही तुमच्या शिक्षणाकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे, कारण ए आणि बी दोन प्लान तयार ठेवायचे नेहमी आयुष्यात. ए साठी फुल प्रयत्न करायचा की तो आम्ही सक्सेस झालोच पाहिजे, ज्या कारणासाठी तुम्ही इथं आहात त्यासाठी तुम्ही प्रचंड मेहनत घेतली पाहिजे, हे कायम डोक्यात ठेवायचं. आणि मग शेवटी 99% प्रयत्न करणं आपल्या हातात असतं आणि 1% लकवरती सोडून द्यायचं, नशिबावरती सोडून द्यायचं 1%, 99% नशिबावरती सोडून द्यायचं नाही.
तुम्ही बडरे वस्तादांचं बघितलं की एका छोट्या गावातनं जाऊन ते मुंबईमध्ये कुर्ल्याला ते कुस्ती केंद्रामध्ये होते आणि शिवछत्रपती पुरस्कार त्यांनी 1996 साली मिळवला. आणि तरी त्यांना वाटलं की बाबांनो आपल्या तालुक्यामध्ये कुस्ती संकुल असावं आणि तिथं आपल्या भागातल्या मुलांना सांगलीला, कोल्हापूरला तिथं जाणं राहणं परवडणारं नाही किंवा आई वडील आपले सगळे शेतामध्ये काम करणारे असतात, सगळ्याच आई वडिलांना तिकडची इतकी माहिती नसते आणि म्हणून आपल्या परिसरामध्ये पूर्वी हा 2014च्या पूर्वी आपला तालुका दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जायचा, पण आता काही तशी परिस्थिती राहिली नाही, आता सगळं सुपीक झालंय. परंतु त्या काळामध्ये त्यांच्या मनामधल्या भावना की इथं काहीतरी आपलं संकुल उभा राहिलं पाहिजे आणि गरीबा घरच्या मुलांनी संकुल उभा करणं एवढं सोपं राहिलेलं नाही आता या सगळ्या महागाईच्या युगामध्ये. तरी सुद्धा त्या दोघा भावांनी अखंड आयुष्य कुस्तीसाठी वाहून घेतलंय आणि त्यामुळं हे इतकं मोठं भव्य आणि दिव्य संकुल आपल्या आटपाडीसारख्या छोट्या तालुक्यामध्ये, म्हणजे महाराष्ट्राच्या सगळ्या तालुक्यांचा विचार केला तर आपला तालुका छोटा आहे, 56 ग्रामपंचायती असणारा छोटा तालुका, आणि या तालुक्याच्या ठिकाणी जागा मिळवणं, तिथं चांगली इमारत उभा करणं, चांगल्या सुविधा उभा करणं हे फार अडचणीचं काळ आहे, हे संघर्षाचं काम आहे. आणि ते काम दोघा बंधूंनी या तालुक्यातल्या काही लोकांच्या सहकार्याने उभा केलाय. तर तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही चांगल्या पद्धतीनं मेहनत करा, कारण तुम्ही आता इतकी लहान मुलं आहेत आणि आई वडिलांना सोडून नांदेडवरनं काही मुलं आहेत, फलटणची मुलं बरीच आहेत, सातारची काही मुलं आहेत, सांगोला तालुक्यातली काही मुलं आहेत, मोहोळचा मुलं, म्हणजे अनेक भागातून तुम्ही इथं आलाय, मुंबईची काही मुलं इकडं आलेली आहेत. तर तुम्ही तुमच्या या ध्येयाकडे लक्ष केंद्रित करा आणि पैलवानकी हे फार कष्टाचं काम आहे. आता योगेश माझ्याकडे येतो, बघतो आम्ही, हे लोकांना वाटते तसं सोपं नाही, इतकी मेहनत तुम्हाला घ्यावी लागते. कारण आम्ही व्यायाम करायचं म्हटलं तर नको वाटतं. मध्ये लॉकडाऊनमध्ये श्रावण पैलवाननी एक वर्ष आम्ही खूप चांगलं रुटीन बसवलं होतं, परत आता ते फिसकटलं. कारण तुम्हाला एवढं राज्यातला महाराष्ट्र केसरीचा पैलवान होणं, तुम्ही राष्ट्रीय स्पर्धेमध्ये उतरणं किंवा राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक मिळवणं आणि बाहेरच्या ज्या स्पर्धा आहेत ऑलिम्पिक पर्यंत जाणं असं प्रत्येकाला वाटतं, तर त्यासाठी फार मोठं कष्ट आहे, त्याच्यासाठी फार मेहनत आहे. आणि आपण फक्त आणि फक्त जसं टांग्याला घोडा झुकलेला असतो तर ती नजर फक्त त्या त्याच्या ध्येयाकडे असते, त्याच्या कामाकडे असते. अर्जुनाला कसा तो डोळा दिसत होता पाण्यात, एवढं लक्ष आपलं असलं पाहिजे आणि तुम्ही तसं लक्ष ठेवा.
नाळ्या ए नाळ्या
आता पूर्वीसारखं पैलवानकी दिवस राहिले नाही, पूर्वी पैलवानकीला इतका मोठा काळ नव्हता, पण आता फार सगळं या सोशल मीडियामुळं, या सगळ्या टीव्ही चॅनलमुळं हे आता सगळं.
धरकी नाळ्या. काय?
पाणी घे, पाणी घे.
ओके. अजून एक गोष्ट, सतीभाऊकडे दिले, कोणाला दुसऱ्याला पण द्या. ओके, अजून एक गोष्ट झालं. ओके.
काय झालं? हा, झालं काय?
त्यामुळं समाज व्यवस्थेमध्ये आता कुस्तीला खूप चांगला मान आहे. कुस्तीच्या बाबतीमध्ये सपोर्ट करणारी लोकांची संख्या जास्त आहे. त्यामुळं तुम्ही सगळेजण या विषयामध्ये लक्ष द्या. आता तुम्ही अनेक बघितलं असेल महाराष्ट्र केसरी की DYSP झाले, डेप्युटी कलेक्टर झाले, काय काय तहसीलदार झाले. शिक्षणाच्या प्रमाणात तुम्ही MPSC UPSC केल्याशिवाय DYSP होता येत नाही. UPSC केलं तर कलेक्टर व्हाल, UPSC केलं तर तुम्ही DYSP प्रांत व्हाल. परंतु कुस्ती क्षेत्रामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा कुस्तीतल्या अनेक लोकांना, आता वस्तादांना माहित आहे, वस्ताद पण रेल्वेमध्ये सर्व्हिसला आहे, कारण त्यांना तिथं कुस्तीमध्ये त्यांनी नाव कमावलं, कुस्तीमध्ये त्यांनी पदक कमावलं, म्हणून त्यांना त्यांची रेल्वेमध्ये नियुक्ती झाली. तुम्ही सुद्धा या सगळ्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण तुम्ही एका टप्प्यामध्ये येता पैलवान म्हणून 19, 20, 21, 22 वर्ष तुमची ह्यामध्ये जातात. तर पैलवान आपल्याला यश मिळालं पाहिजे, पण दुसऱ्या बाजूला पैलवान झाल्यानंतर आपण काय करायचं हे पण तुमच्या डोक्यात सगळ्यांच्या विचार कायम असू द्या. म्हणजे ए आणि बी प्लान दोन्ही तयार ठेवा. तुमच्या भविष्यामध्ये तुम्हाला काही कमी पडणार नाही. आयुष्यामध्ये कधी तुम्ही कुठल्याही संघर्षामध्ये, कुठल्याही अडचणीमध्ये तुम्ही तोंड द्याल, अशा पद्धतीने तुम्ही सगळेजण प्लान करा. तुम्हाला माझ्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा आहेत. वस्तादांचं दोघांचंही मी मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की तुम्ही कुस्तीसाठी इतके वर्ष प्रामाणिकपणे, निस्वार्थपणे काम करताय आणि तुमच्या मेहनतीला निश्चितपणे चांगलं फळ येईल. आणि तुमच्या ज्या इच्छा आहे की आमचा इथला मुलगा ऑलिम्पिकमध्ये गेला पाहिजे, आमचा मुलगा महाराष्ट्र केसरी झाला पाहिजे इथला पैलवान, तर त्या निश्चितपणे पूर्ण होतील अशा मी सदिच्छा तुम्हाला देतो. आणि बाकीचं जे आपल्या काही कामाच्या संदर्भातला विषय आहे, तर सकाळी सभापती साहेब इंजिनियर लोकांना आमच्या पंचायत समितीच्या घेऊन आले होते, त्यांच्या मार्गदर्शक सूचना घेऊन पैलवान आम्ही बसून पुढं कशा पद्धतीने जायचं आणि ते सगळं टेक्निकल पद्धतीनं बसवून आम्ही ते काम पूर्ण करून घेऊ. तुम्हाला कुठल्याही सुविधा कमी पडणार नाही याची व्यवस्था आम्ही इथले लोकप्रतिनिधी म्हणून, आमची जबाबदारी म्हणून, आमचं कर्तव्य म्हणून आम्ही निश्चितपणे पार पाडू. त्याबद्दल मनामध्ये किंचितही कुठली शंका तुम्ही ठेवू नका. परत एकदा तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्या कुस्ती केंद्राचं आमचा मान सन्मान सत्कार केला त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
आपल्या वीर हनुमान कुस्ती केंद्राला भेट देण्यासाठी माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब आणि आपल्या पंचायत समितीचे सभापती जगन बॉक्सर सर आणि अनिल शेठ आणि त्यांचे इतर सहकारी ते आले आहेत. त्यांनी आपल्या वीर हनुमान कुस्ती केंद्राला भेट दिली, त्याबद्दल त्यांचं मी आभार मानतो.
ते आले आहे का परत? हे थंडाई घ्या. हे बाप तिकडे. एक दोन थंडाई घ्या मोठे सर. एक एक फॅन मारा. थंडाईचा.
त्याला काय झालं? नमस्कार. ए थांबा थांबा, चालू आहे चालू आहे, मोबाईल जरा. अरे सगळे सगळे बसा. तू कोण आहे ते? इधर मागे पलीकडे. ए इधर ए धर की पुढे. चालू लाईव्ह, चालू लाईव्ह घे पुढे. नमस्कार. आपल्या वीर हनुमान कुस्ती केंद्राला माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांनी भेट दिलेली आहे. काम आहे सर की याला धर की.
गणेश बाबा पुतणे शेट्टी.
ओमला का
गणेश बाबा पुतणे.
आहे ना तू बरं आहे ना?
ए यार, काय करतो? ए सगळ्यांनी काढा की वळीने केक. चला.
लाईव्ह चालू आहे.
आपलं ठीक आहे. गुड नाईट सगळ्यांना.
Good night.
परत जमतंय बोला.
नाही.
चार शब्द बोलणार होतो पण आता काय काय बोलायचं, पण म्हणजे आभार नाही असला. हां, लाईव्ह केलं केली.